लग्नाची तयारी झाली आहे, लग्न लागत असताना अक्षता ज्यावेळी डोक्यावरती पडतायत त्या मुलीची आई तुळशीला पाणी घालत असते. मंगल अष्टका बोलत असताना आई हुंदके देऊन देऊन ती माता रडत असते. पहा, डोळ्यासमोर नजरेसमोर लेक दिसते. जोपर्यंत लेक घरात आहे तोपर्यंत कधी कोणतं काम करत नाही स्वतः. घराच्या बाहेर गेली काय, गावाला गेली काय, कुठून आली काय काळजी राहत नाही. पण एकदा का लग्न लावून लेक घराच्या बाहेर पडणार, प्रत्येक काम त्या मातेला स्वतःला उठून करावं लागतं. एकदा का अक्षता डोक्यावरती पडल्या घर चांगलंच भेटल असं अजिबात नाही पहा. आणि माझी विनंती असेल चौसाळा नगरीमध्ये, नाही तुम्ही पोरीला कुठं काही करू शकले तरी चालेल, चांगल्या घरी देऊ नका, गरीबाच्या घरी का देईनात मुलीला, पण कमीत कमी लग्नाच्या अगोदर तिला स्वतःच्या पायावर उभं केलं पाहिजे. पहा, सध्याच्या काळात वाईट परिस्थिती आहे. सासूबाई मुलीला लेक म्हणून सांभाळत नाही, नाही सांभाळत. कारण मी स्वतः एक झालेलं खरी घटना सांगते. पहा, आमच्या गावातच एक मुलगी आहे, लग्न झालं, 2 महिने झाले लग्नाला, एकुलता एक मुलगा होता आणि सासूबाईनं सुनबाईला विरोध करायचा, त्याला तिच्या माहेरी पाठवून द्यायचं म्हणून एक दिवस त्या सुनबाईला नांदायचं नाही म्हणून, नांदवायचं नाही म्हणून चहामध्ये स्वतः सासूबाईनं विष टाकलेलं पाहिलं. मुलीनं फोन केला बापाला स्वतःच्या, लक्षात आलं तिच्या. मला सांगा, अशी वाईट घटना घडत असेल, 2 महिन्यात जर तिचं कुंकू पुसत असेल आणि तिला जर संसार मोडून जर सासूबाईमुळे जर घरी येऊन राहावं लागत असेल, आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. घराचे घर उद्ध्वस्त होतात. पहा, सुनबाईलाही वाटलं पाहिजे आई म्हणजे सासूबाई म्हणजे माझी आई आहे, आणि सासूबाईला वाटलं पाहिजे ही मुलगी कोणाच्या तरी मुलगीच आहे, सगळं सोडून आली आपल्यासाठी ती. माहिती नाही हो समोरचे घर कसं आहे, माणसं कसे आहेत, मालक कसे आहेत, सासू कशी आहे, सासरे, काही गोष्ट कोणतीच गोष्ट माहिती नसते तिला, पण तरी सुद्धा घरी येऊन तुमची सेवा करत राहते, सगळं काही सोडते. आईच्या घरी 8, 9, 10 वाजता उठेल, पण एकदा का अक्षता डोक्यावरती पडल्या ना, सकाळी 6 वाजता न सांगता उठते ती पोरगी. का नको आपल्या घराने जायला नको. आईनं जगायचं वागायचं शिकवलं तरी सुद्धा सासू म्हणते, तुझ्या आईनं हे शिकवलं का, तुझ्या बापानं हे शिकवलं का, तुझ्या आईनं का? सगळे काही संस्कार देऊन सुद्धा शेवटी खापर आई बापाच्या डोक्यावर फुटतं. नाही करता आलं काहीतरी चालेल, पण पोरीला कमीत कमी स्वतःच्या पायावर उभं केलं पाहिजे की उद्या भविष्यात कोणती गोष्ट तिच्या जीवनात घडली, कोणतीही गोष्ट म्हणते सांगता येत नाही कधी काय घडलं, कोणती जरी गोष्ट तिच्या जीवनात जर घडली ना तरी सुद्धा तिनं स्वतः 2 पैसे कमवून तिचं स्वतःच पोट भरून ती निवांत आनंदात राहिली पाहिजे, एवढं तिला कळालं पाहिजे.
ज्या वेळेला जनक महाराज, सीता मातेची आई अगदी दुःखित आहे, आपली कन्या आपले सोडून जाणार आहे, मुलगी सोडून जाणार आहे, प्रत्येक जण दुःखित आहे. त्यावेळेला एक सुंदर असं तुम्ही गीत प्रत्येकाने ऐकलेलं देखील आहे. पहा, त्या लेकाला, त्या मुलीला फक्त एक सांगितलं जातं, तू विसरू नको लढीवाळा, आईचा लळा जिव्हाळा, तू विसरू नको लढीवाळा, आईचा लळा जिव्हाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा. तू विसरू नको लढीवाळा, आईचा लळा जिव्हाळा, तू विसरू नको लढीवाळा, आईचा लळा जिव्हाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा. हो आ आ आ.
तू विसरू नको लढीवाळा, आईचा लळा जिव्हाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा. लहान लेकराला एकच सांगण्यात येतं पहा, सगळ्या गोष्टी विसरला तरी चालेल, प्रॉपर्टी धनदौलत, पण कधी आईचं दूध मात्र विसरलं नाही पाहिजे. आपल्या आईनं ज्या वेळेला अन्न खाल्लंय ना, त्यावेळेला ज्या वेळेला दिवसभर जेवण करेल, एकदा जेवण केल्याच्या नंतर एकदा दुधाचा थेंब आपल्याला, शास्त्रज्ञाला आजपर्यंत सगळ्याचा योग, सगळ्याचा शोध लागलाय, प्रत्येक गोष्टीचा शोध लागलाय, पण आजपर्यंत आईच्या हृदयामध्ये बाळासाठी दूध येतं कुठून याचा मात्र शोध कधी नाही लागलेला. रक्त तयार करता नाही आलं कधी, एकामेकाला रक्त देऊ शकतो पण दूध मात्र तयार करणं कोणाला जमलं नाही आजपर्यंत. ते लेकराला फक्त आईचं दूध, आणि तीच लहानाचं लेकरू एकदा मोठाचं केलं, मोठं झालं, प्रत्येक जणाला दुःख होतं. लेकरू अगदी मुलगी घरातून बाहेर जात असताना जनक महाराजा मिथिला नगरीमध्ये प्रत्येकाला दुःख होत आहे. ज्या वेळेला सगळ्या गोष्टी सोडून सीता माता राणी तिथून निघून जाणार आहेत, या उद्देशानं प्रत्येक जण दुःखित अंतःकरणाने, जड अंतःकरणाने तिथे उपस्थित आहे. काही काळाच्या नंतर भगवान प्रभू रामचंद्र, सीता माता, लक्ष्मणजी, अगदी सर्वजण तिन्ही जोड्यांचे लग्न लागल्याच्या नंतर ज्या वेळेला सर्वजण अयोध्या नगरीमध्ये पोहोचलेली आहेत, प्रत्येकाला आनंद झालाय, प्रत्येक जण आनंदाने उड्या मारतोय, प्रत्येकाला आनंद उत्सव झालाय की बऱ्याच दिवसापासून जे भगवान प्रभू रामचंद्र आपल्यापासून आपल्याला सोडून निघून गेले होते, तेच भगवान प्रभू रामचंद्र आज जोडीनं अयोध्या नगरीमध्ये आलेली आहेत. प्रत्येक जण आनंदाने साजरा करायचा, आनंद उत्सव साजरा करायचा आणि प्रत्येकानं म्हणावं, अयोध्येमध्ये कोणी दिवे लावलेली आहेत, कोणी अगदी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, प्रत्येकानं स्वतःच्या घरावरती गुढ्या उभ्या केलेल्या आहेत, तोरण गडाला बांधली आहेत. पंचारती घेऊन ओवाळण्यासाठी प्रत्येक जण अयोध्या नगरीमध्ये माता माऊल्या उभे आहेत आणि प्रत्येकानं अयोध्या नगरी सजून एकच म्हणायच्या, मेरे झोपडी के भाग आज खुल जाएंगे, राम राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे.
ओ राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे
आएंगे राम आएंगे.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे
तो अंगना सजाऊंगी.
हो दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी,
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
मेरे जन्मों के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे.
राम आएंगे आएंगे राम आएंगे.
जय हो. राम झूलेंगे तो पलना झुलाऊंगी,
राम झूलेंगे तो पलना झुलाऊंगी.
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
ओ दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
राम झूलेंगे तो पलना झुलाऊंगी, मीठे मीठे उन्हें भजन सुनाऊंगी. मेरे जन्मों के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे.
आएंगे राम आएंगे. जय हो.
आएंगे, आएंगे, राम आएंगे.
हरि बोल, जय श्री
अवध बिहारी लाल की जय.
राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग
खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे.
राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.
खुल जाएंगे, राम आएंगे.
राम आएंगे,
राम आएंगे, राम आएंगे.
प्रभु रामचंद्र भगवान की.
जय हो.